विजयदुर्ग गावातून या किल्ल्यावर जाता येते. या किल्ल्यावर जाण्यासाठी आधी लाकडी पूल होता. आज मात्र भराव घातल्यामुळे आपल्याला थेट जमिनीवरून गडावर प्रवेश करता येतो. गडाचा पहिला दरवाजा म्हणजेच हनुमंत दरवाजा आणि त्याच्याच समोर महाराजांनी स्थापन केलेले हनुमंताचे देऊळ आणि एक तोफ पाहायला मिळते. थोडंसं पुढे गेल्यावर भक्कम असा जिबीचा दरवाजा पाहायला मिळतो.
पांढरे पांढरे जे मार्क दिसतात, ॲक्च्युली इंग्रजांनी तोफगोळ्यांनी ह्या बुरुजावरती मारा केला होता. तर त्याचे जिथं ज्या ज्या ठिकाणी ते गोळा धडकलेला आहे तिथं ते त्यांनी तिथं मार्क केलेले पांढरे खूण लावून.
तर आपण बघू शकता हे जे पांढरे पॅच दिसतात आपल्याला, हे ॲक्च्युली इंग्रजांनी तोफगोळ्यांचा मारा केल्यानंतर हे पॅच पडलेले आहेत. तरीसुद्धा आपल्या महाराजांनी किल्ला एवढा अभेद्य बांधला होता, तोफगोळ्यांचा माऱ्यांचा काहीच परिणाम झाला नाही. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण उभे आहोत विजयदुर्गच्या मुख्य दरवाजाच्या इथे. तर किल्ला बघण्याआधी थोडीशी माहिती जाणून घेऊयात. विजयदुर्ग हा किल्ला इसवी सन 1100च्या उत्तरार्धात आणि 12व्या शतकाच्या पूर्वार्धात बांधला गेला, म्हणजेच 1193 ते 1205 या कालावधीत. त्यानंतर हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात आला. आदिलशहानी 16व्या शतकापर्यंत या किल्ल्यावर वर्चस्व गाजवले. त्यानंतर शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून ताब्यात घेतला. हा किल्ला तुम्ही बघाल तर पूर्वी 7 एकरामध्ये बांधला गेला होता. तर शिवाजी महाराजांनी याचा रिकन्स्ट्रक्ट करून तो 22 एकरापर्यंत बांधला गेला. आणि या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं झालं तर या किल्ल्याच्या पूर्वेकडे एक वॉल आहे, म्हणजे भिंत आहे समुद्राच्या तळाशी. त्या भिंतीचं वैशिष्ट्य असं ती 3 मीटर जाडीची आणि खोलमध्ये डेप्थमध्ये बघाल तर 10 मीटर खोलवर आहे ती. जेव्हा ब्रिटिशांनी 18व्या शतकानंतर या किल्ल्यावर आक्रमण केलं त्यावेळेस त्यांचे 2 नौका नेस्तनाबूत झाल्या त्या वॉलमुळं. तर त्या काळात शिवाजी महाराजांनी ते चालवलेलं डोकं त्यांच्या कामी आलं आणि पोर्तुगीजांना हरवण्यात यश आलं. जेव्हा शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून हा किल्ला जिंकला त्यानंतर या किल्ल्याचं नाव ठेवण्यात आलं विजयदुर्ग. आणि असंही म्हणतात की शिवाजी महाराजांनी त्यांच्या कालावधीत विजयदुर्गावर आणि तोरणागडावर स्वतः आपल्या स्वराज्याचा झेंडा फडकवला होता.
16व्या ते 17व्या शतकापर्यंत हा किल्ला आपल्याच ताब्यात राहिला. त्यानंतर 18व्या शतकापर्यंत तो पेशव्यांनी शाबूत ठेवला. त्यानंतर डच, पोर्तुगीज आणि ब्रिटिश यांनी या किल्ल्यावर आक्रमण केले. बांधकाम भक्कम असल्यामुळं हा किल्ला अजिबात पडला गेला नाही.
दरवाजातून आत शिरल्यानंतर किल्ल्याच्या पडकोटाला असलेल्या 3 तटबंद्या पाहायला मिळतात. या तटबंदीमध्ये गोमुखी रचनेचे यशवंत महाद्वार लागते. प्रवेशद्वारावरून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला तोफ गोळे पाहायला मिळतात. उजव्या बाजूला गेले असता तेथे आपल्याला भव्य असे दारुगोळ्याचे कोठार बघायला मिळते आणि त्याच्याच विरुद्ध दिशेला भव्य अशी सदरेची इमारत दिसते. कोल्हापूरचा शिलाहार राजा भोज याने हा किल्ला बांधला. पुढे यादव, विजयनगर, बहामनी, आदिलशाही या अनेक राजवटींकडे हा किल्ला होता. इसवी सन 1664 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला व त्याचे नाव विजयदुर्ग असे ठेवले.
विजयदुर्गावरील भव्य दिव्य असे भुयार तुम्ही बघू शकता.
तसेच हा किल्ला 17व्या शतकाच्या सुमारास मराठ्यांच्या आरमाराचे प्रमुख केंद्र होता. किल्ल्यावर एक लहान व एक मोठा प्रचंड हौद पाहायला मिळतो. मोठ्या हौदात उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. दोन्ही हौद कोरडे आहेत.
पावसाचे पाणी साठवण्यासाठी हे हौद बांधण्यात आले. साठवलेले पाणी जमिनीत मुरू नये म्हणून हौद बांधताना शिशाचा वापर करण्यात आला होता. विजयदुर्गावरही आपल्याला खंदक बघायला मिळते. पाण्याच्या हौदाच्या पुढे असलेल्या इमारतीच्या खालच्या मजल्यावर आपल्याला जुने धान्याचे कोठार बघायला मिळते. इमारत पाहून पुढे गेल्यावर जखिणीचे मंदिर व त्यासमोर ठेवलेली जखिणीची तोफ पाहायला मिळते. या किल्ल्यावर एक भुयार असून ते गिर्ये गावातील आनंदराव धुळपांच्या वाड्यात उघडते अशी आख्यायिका आहे. पण विजयदुर्ग ते गिर्ये 7 किलोमीटर अंतर पाहता असे भुयार असण्याची शक्यता कमीच आहे. बहुतेक तिथे दारू कोठार असावे. इसवी सन 1878मध्ये खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी शास्त्रज्ञ लॉकियर याने विजयदुर्गावरून केलेल्या निरीक्षणात हेलियम वायूचा शोध लागला. किल्ल्याच्या गोमुखी दरवाजाजवळ आल्यावर आपली गडफेरी पूर्ण होते.